नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत.
आता तशा प्रकारची परिस्थिती नाही, त्याच्यामुळे या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
ज्या महायुतीनं विधानसभेवेळी शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं, त्याच महायुतीनं सत्ता येताच कर्जमाफीपासून पळ काढण्यास सुरुवात केली. राज्याची आर्थिक स्थिती पाहता किमान तीन वर्षे कर्जमाफी देणं अशक्य असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्पष्ट केलंय. तर कर्जमाफीबाबत अजितदादांनी घेतलेल्या भूमिकेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही पाठिंबा दर्शवलाय. कर्जमाफीबाबत अजित पवार काय म्हणाले? सगळी सोंग करता येतात, मात्र पैशाचं सोंग करता येत नाही. काहींनी निवडणुकीआधी कर्जमाफीबाबत वक्तव्य केलं होतं. मी राज्यातल्या जनतेला सांगतो, एकतीस तारखेच्या आत कर्जमाफीचे पैसे भरा. जे आधी सांगितलं होतं ते प्रत्यक्षात येत नाही. यावर्षी आणि पुढच्या वर्षीची पीक कर्जमाफी होणार नाही. भविष्यातील परिस्थिती बघून आम्ही निर्णय घेऊ.
पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
आता म्हणले की ते शक्य नाही.
अजित दादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे. अजित दादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही.
विधानसभा निवडणुकीत महायुतीनं शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचे आश्वासन दिलं होतं. या आश्वासनाला प्रतिसाद देत शेतकऱ्यांनी महायुतीच्या पदरात विजयाचं दान टाकलं. पण आता कर्जमाफीबाबत अजित पवारांनी घेतलेल्या भूमिकेवरून शिंदेंच्या शिवसेनेनं विरोधाचा सूर लावलाय. सर्वांना सोबत घेऊन निर्णय घ्यायला हवा होता, असं मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलंय. कर्जमाफीबाबत कोण काय म्हणाल? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. अजित पवार म्हणाले, सध्या कर्जमाफी देणं अशक्य. देवेंद्र फडणवीस म्हणाले, अजितदादा बोलले तीच सरकारची भूमिका. संजय शिरसाट म्हणाले, सर्वांना सोबत घेऊन निर्णय घ्यायला हवा होता.
अर्थसंकल्पावर आलेला भार ज्या प्रमाणात वाढलेला आहे त्या अनुषंगाने कदाचित अजितदादांनी शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही अशी घोषणा केलेली आहे. ह्या सर्व गोष्टी ह्या जर एकत्रित बसून चर्चा करून जर हा निर्णय घेतला असता तर तो योग्य झाला असता.
असं आहे, सरकारची स्थिती आर्थिक अत्यंत वाईट आहे.
राज्य खड्ड्यात गेलाय, कर्जबाजारी झालाय. त्या सरकारची नियतच नाही मुळात द्यायची, ते देऊ शकत नाही. फक्त मतं घेण्यासाठी केलेला हा एक जुमला होता. एकदा सरकारनं बोलून टाकावं की आम्ही जुमला केला आणि तो जुमला होता, आमची नियत नाही ना आमची अवकात नाही द्यायची.
सध्या बाजारात कोणत्याच मालाला अपेक्षित भाव मिळत नाहीये. राज्यातील शेतकऱ्यांचं महत्त्वाचं पीक असलेल्या कापूस आणि सोयाबीनला हमी भावापेक्षाही आठशे ते एक हजार रुपये कमी भाव मिळतोय. पिकांचा उत्पादन खर्चही भरून निघत नाही. मग शेतकरी कर्ज कसे भरणार हा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आवश्यक बनली आहे.
की त्यांनी दिलेला शब्द पाळावा. ज्या आधारावर आमची शेतकऱ्यांची मतं तुम्ही मागितली, ज्या आधारावर तुम्ही सत्तेवर आले, ते कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करावं. शेतकऱ्यांचा विश्वासघात त्यांनी आता तरी थांबवावा, अशा प्रकारचं आवाहन किसान सभेच्या वतीने आम्ही त्यांना करतो आहे.
आम्ही जे बोललोय, जे आश्वासन दिलेलं आहे, जो जाहीरनामा आमचा प्रसिद्ध झालेला आहे, या जाहीरनाम्यातला प्रत्येक जे काही प्रत्येक आश्वासन आम्ही पार पाडू. त्याच्यामध्ये बिलकुल आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही. पण राज्याची जी परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती, ही आर्थिक परिस्थिती जी सांभाळत सांभाळत मजबूत करत या सगळ्या मागण्या, हे सगळे आश्वासन आम्ही पूर्ण करणार.
निवडणुकीवेळी राज्यकर्ते स्वतःच्या फायद्यासाठी मोठमोठी आश्वासनं देतात, मात्र पुन्हा सत्तेत आल्यावर त्या आश्वासनांचा सोयीस्करपणे त्यांना विसर पडतो. राज्याची आर्थिक परिस्थिती हलाखीची असताना शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा दाखवायचीच कशाला? कर्जमाफी करा अशी मागणी घेऊन शेतकरी कधी सरकारच्या दारात आले होते का? त्यामुळं बळीराजाला तुमच्या कर्जमाफीची भीक नकोय, त्याऐवजी त्याच्या शेतमालाला योग्य दर द्यावा हीच अपेक्षा.